हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या भागामध्ये आपण संस्कार भारती म्हणजेच पाच बोटांच्या रांगोळीमध्ये जे काही शेप वापरले जातात, जे काही चिन्हे वापरली जातात, ती सगळे चिन्हे आपण ह्या पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघा, इथे मी सुरुवातीला बिंदू काढलेला आहे. बिंदू म्हणजे बीजनिर्मितीचं प्रतीक आणि सौभाग्याचं लेणं. तर सुरुवातीला आपण संस्कार भारतीमध्ये बिंदू काढला आहे आणि आता बिंदूचाच प्रकार म्हणजे स्टेप बिंदू. स्टेप बिंदू म्हणजे सुरुवातीला मोठा बिंदू काढायचा आहे आणि त्याखाली त्यापेक्षा कमी कमी आकाराचे बिंदू काढायचे आहेत, म्हणजेच ते स्टेप बिंदू झालेत. तर संस्कार भारतीमधले ह्या तुम्ही सहा सात शेपचा जर व्यवस्थित अभ्यास केला, व्यवस्थित सराव केला तर तुम्हाला मोठ्यातली मोठी गालीच्या रांगोळी करायला काहीच अवघड नाही. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सुरुवातीला एक मोठा बिंदू काढलेला आहे, त्याखाली याप्रमाणे छोटे छोटे बिंदू काढलेले आहेत. हे काही संस्कार भारतीमधले बेसिक शेप आहेत, चिन्हे आहेत, त्यांचे सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर केलेले आहेत. तुम्ही नक्की एकदा चॅनलला व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला सगळे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे बघा, मी स्टेप बिंदू काढलेले आहेत. आता आपण लाईन काढणार आहोत. बघा, लाईनमध्ये सुद्धा सरळ लाईनचा आपल्याला सराव करायचा आहे. सरळ लाईन्स काढायच्या आहेत, तिरक्या काढायच्या आहेत, आडव्या काढायच्या आहेत. सुरुवातीला अशा प्रकारे आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला स्टेप लाईन काढायच्या आहेत. तर इथे बघा, आपल्याला दोन मार्किंग लाईन काढून घ्यायच्या आहेत, वरती आणि खाली, आणि त्या दोन लाईनमध्येच आपल्याला सरळ लाईनचा सराव करायचा आहे. तर ह्या पद्धतीने आपण सराव करू शकतो लाईन्सचा. आणि ह्या लाईन्स आपल्याला काढ काढून झाल्यानंतर, म्हणजे ह्याचा सराव झाल्यानंतर आपण स्टेप लाईन काढायच्या आहेत. स्टेप लाईन म्हणजे काय, तर जी मधली लाईन असते ती इथे काढून दाखवते. सुरुवातीला आपल्याला अशी मार्किंग लाईन काढून घ्यायची आहे, मधोमध आपल्याला मोठी लाईन काढायची आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला त्यापेक्षा छोट्या छोट्या लाईन्स काढायच्या आहेत, एकसारख्या काढायच्या आहेत त्या आपण. आणि एका साईडला आपण जितक्या लाईन्स काढल्या आहेत तेवढ्याच लाईन्स ज्या आहेत त्या आपल्याला दुसऱ्या साईडनी काढायच्या आहेत, म्हणजेच ह्या झाल्या स्टेप लाईन. तर बऱ्याच छोट्या रांगोळ्यांमध्ये, मोठ्या गालीच्या रांगोळ्यांमध्ये ह्या स्टेप लाईनचा आपण वापर करत असतो आणि ह्या स्टेप लाईन काढल्यामुळे रांगोळी आकर्षक दिसते. तर रेषा म्हणजे लाईन्स म्हणजे मार्गाचं प्रतीक असतं किंवा संशोधनाची जी प्रवृत्ती असते त्याचं प्रतीक असतं. तर अशा पद्धतीने आपण स्टेप लाईन काढलेल्या आहेत. आता आपण पुढचं जे चिन्ह आहे ते म्हणजे अर्धगोल. अर्धगोल म्हणजे धारण शक्तीचं प्रतीक. तर बघा, आता आपण अर्धगोल काढूया. त्यासाठी अशा प्रकारे मी मार्किंग लाईन काढून घेतली आहे आणि जे लाईन्सचे जे दोन एंड टोक आहेत, शेवटचे टोक आहेत, त्यांच्या साहाय्याने असा अर्धगोल काढून घेतला आहे. सुरुवातीला आपल्याला असे लाईन्स काढून प्रॅक्टिस करायची आहे आणि त्यानंतर आपण डायरेक्ट अर्धगोल काढू शकतो.
तर अशा पद्धतीने आपल्याला अर्धगोलांचा जास्तीत जास्त सराव करायचा आहे. अर्धगोल काढल्यानंतर आपल्याला पूर्ण गोलाचा सराव करायचा आहे. इथे पूर्ण गोल म्हणजे पूर्णत्वाचं प्रतीक किंवा पौर्णिमेचा चंद्र यांचं प्रतीक आहे. आता गोल कसा काढायचा बघा, अशा लाईन्स काढ-, काढून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि त्या मार्किंग लाईन्सच्या साह्यानेच आपल्याला पूर्ण गोल काढायचा आहे. असा पूर्ण गोल आपल्याला काढायचा आहे आणि त्याला गिरवायचा आहे रांगोळींनी, म्हणजे आपली प्रॅक्टिस होणार आहे. असे छोटे आणि मोठे गोल आपल्याला काढायचे आहेत. गोल म्हणजे वर्तुळाचा सराव करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला वर्तुळ काढायचं आहे आणि त्यालाच आपल्याला गिरवायचं आहे, म्हणजे वर्तुळाचा आपल्याला चांगला सराव होऊन जाईल. पुढचं चिन्ह आहे गोपद्म. गोपद्म म्हणजे गायींचे पावलं किंवा लक्ष्मी पावलं आहेत आणि गोपद्माचा वापर आपण बघा रांगोळीमध्ये सहसा करत असतो. तर ह्या पद्धतीने दोन लाईन्स काढून घ्यायचे आहे आणि आपल्याला हे गोपद्म काढायचं आहे. ज्यावेळेस आपली अर्धगोलाची प्रॅक्टिस चांगली होईल त्यावेळेस आपल्याला गोपद्म देखील चांगलं काढता येईल. तर अशा पद्धतीने आपल्याला दोन लाईन्समध्येच आपल्याला गोपद्माची प्रॅक्टिस करायची आहे. तर पुढचं जे चिन्ह आहे ते आहे केंद्रवर्धिनी. तर ह्या पद्धतीने केंद्रवर्धिनी काढायची आहे, म्हणजे वर्तुळ काढतो तसंच काढायचं आहे, पण त्याला आतल्या साईडनी वळवत वळवत आपल्याला मध्यभागापर्यंत जायचं आहे. हे आहे विश्वाचं प्रतीक. केंद्रवर्धिनी म्हणजे विश्वाचं प्रतीक. तर इथे मी गोल केंद्रवर्धिनी काढली आहे आणि ही एक वेगळ्या पद्धतीची लंब केंद्रवर्धिनी काढलेली आहे बघा. पुढचं चिन्ह म्हणजे शृंखला. तर शृंखला कशी काढायची बघा, आपण जशी केंद्रवर्धिनी काढली होती त्या पद्धतीनेच आपल्याला पूर्ण न काढता आपल्याला अर्ध केंद्रवर्धिनी काढायची आहे ह्या पद्धतीने. आता अशाच प्रकारे केंद्र केंद्रवर्धिनीसारखी शेप काढायचा आहे, पण तो त्याचं जे तोंड आहे ते दुसऱ्या डायरेक्शननी काढायचं आहे आणि हेच कंटिन्यू आपल्याला काढत जायचं आहे, म्हणजे ती शृंखला तयार होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संस्कार भारती म्हणजे पाच बोटांच्या रांगोळीमध्ये जे काही बेसिक शेप वापरले जातात त्यांचा आपण अभ्यास केला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल आणि आवडला असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद. Bye bye.